नमस्कार. रँडम गोष्टीच्या आजच्या भागात माझ्या आयुष्यात घडलेल्या एका चमत्कारिक प्रसंगाबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. 2010-11च्या दरम्यान मी मराठी चॅनलवरती भविष्यावर बोलू काही हा प्रोग्राम सुरू असायचा. त्यात शरद उपाध्ये काका त्यांच्या आयुष्यात घडलेल्या दत्तगुरूंच्या अनुभवांबद्दल सांगायचे, तसेच गुरुचरित्राचे अनुभव आलेले लोकांना त्याबद्दल ते सगळं डिस्कस करायचे. अतिशय मस्त प्रोग्राम होता. तिथेच दत्तभक्तीबद्दल माझ्या मनात एक उत्सुकता निर्माण झाली. मग एक छोटंसं गुरुचरित्र आणलं, त्याची अवतरणिका आणली, ते अवतरणिका चाळून बघितली. तिथेच दत्तांबद्दल एक उत्सुकता निर्माण झाली की दत्त हे दैवत काय आहे, त्यांचे अनुभव कसे येतात. आणि शरद उपाध्ये काका म्हणायचे दत्तगुरू हे स्मर्तुगामी आहेत, ते जर तुम्ही त्यांना हाक मारली तर ते ताबडतोब येतात. तर बोललो की जस्ट आपण एक बघूया गुरुचरित्र आणून की त्याच्यात नक्की काय स्टोरी आहेत, काय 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 दिलेलं आहे किंवा काय त्याच्यामध्ये एवढं अनुभव येण्यासारखं काय आहे. आणि आपल्याला, मी एक आस्तिक माणूस असल्यामुळे मला नेहमीच एक देवाबद्दल, धर्माबद्दल एक उत्सुकता नेहमीच असायची. सो गुरुचरित्र पुस्तक आणलं, त्याची अवतरणिका आणली आणि वाचायला सुरुवात केली. वाचायला सुरुवात केली तसं तसं त्याच्यामध्ये नामधारक, त्यांच्या वेगवेगळ्या गोष्टी, वासुदेवानंद सरस्वतींनी जे लिहिलं आहे गुरुचरित्र, सो त्याच्यावर त्यांनी जे दत्तगुरूंचे आलेले अनुभव आणि ते सगळं एवढं मस्त होतं त्याच्यामध्ये की ते एक उत्सुकता निर्माण झाली. तर मग तरी पण तो प्रोग्राम सुरूच होता आणि शरद उपाध्ये काका नेहमी सांगायचे की गुरुचरित्र वाचा, जर गुरुचरित्र वाचल्यामुळे दत्तगुरूंचा सहवास मिळतो, तुमच्या घरात तुमचं मन शांत होतं. मग गुरुचरित्र आणलं, ते चाळलं, त्याच्यातली वेगवेगळ्या गोष्टी ऐकल्या, त्यांचं अवतरणिका ऐकली, अवतरणिका वाचली, यूट्यूबवरती वेगवेगळ्या दत्तगुरूंबद्दलचे अनुभव ऐकले. आणि त्याच्यानंतर मग दत्तांबद्दल एक उत्सुकता निर्माण झाल्यामुळे मग एका 2013च्या श्रावणामध्ये गुरुचरित्र वाचायला सुरुवात केली. दिवसाला 2 याप्रमाणे गुरुचरित्र वाचायचा संकल्प केला आणि बोललो चल एक महिना श्रावणात वाचून बघूया काय होतंय ते. तोपर्यंत काहीच नव्हतं. मी रोज आपला रोज पहिले 1-2 अध्याय वाचायचो. तर अशाच एका संध्याकाळी दरवाजावरची कडी वाजली. तर दरवाजावरची कडी वाजली तर हॉलमध्ये आजी आणि आजोबा होते. आजी आजोबा त्या व्यक्तीला सांगत होते की, म्हणजे त्या व्यक्तीला घालवत होते. समोरची जी व्यक्ती होती ती काही मागत होती, म्हणजे संध्याकाळची वेळ आहे, श्रावण चालू आहे आणि काहीतरी दान द्या किंवा काहीतरी द्या असं सांगत होती. पण आजी आजोबा बोलत होते नाही नाही आम्ही काही देत नाही करून असं. तर मी 7ची वेळ होती तर गुरुचरित्र घेतलं आणि देवाकडे दिवा लावत होतो आणि त्या गुरुचरित्र वाचण्याच्या नादात मी आपलं दत्त दत्त करत आपलं चाललेलं माझं काम. तर आजी मला येऊन सांगते ते बघ दरवाजावरती कोणतरी आलंय. तर मी जाऊन बघितलं, बोललो कोण आहे ते बघ काय मागतायत करून ती सांगत होती. तर मी बोललो बघूया तरी कोण आहे. तर समोर मी दरवाजात गेल्यावरती त्या व्यक्तीचं वर्णन कशा प्रकारे करू हेही कळत नाही, कारण का आत्ताही माझ्या अंगावरती हे सांगताना काटा येतो. मी दरवाजात गेलो आणि दरवाजातली व्यक्ती पूर्ण भगवाधारी होती. अंगावरती रुद्राक्षाच्या माळा होत्या, चेहऱ्यावरती प्रखर तेज होतं, केस वाढलेले होते, दाढी वाढलेली होती, पायात खडाब्या होत्या, म्हणजेच पादुका असतात त्या होत्या. आणि अक्षरशः बघून ती व्यक्ती म्हणजे दत्तगुरूंचं स्वरूपच वाटत होते, म्हणजे नवनाथ आल्यासारखंच वाटत होते. नवनाथांपैकी एक नाथ माझ्या दरवाजात आल्यासारखी वाटत होते. पण आपली इथेच मती गुंग होते, म्हणजे त्यांना बघूनही आणि त्यांचं ते तेज बघूनही आपल्याला कळलं, मला कळलं नाही की हे दत्तगुरूंपैकी कोणतरी असेल. कारण का बिल्डिंगसारख्या एरियामध्ये ते वॉचमॅन आपल्या बिल्डिंगच्या खालती असतो, अशा व्यक्तीला, अशा परिधान केलेल्या व्यक्तीला तर तो वरती सोडणारच नाही, हेही माझ्या डोक्यात तेव्हा आलं नाही. आणि मी बोललो कोण आहेत हे काय माहिती नाही. तर बोललो चल 7ची वेळ आहे आणि गुरुचरित्रामध्ये दिलं आहे की दत्तगुरू आपल्याकडे भिक्षा मागायला येतात कुठल्या ना कुठल्या रूपात तरी. तर म्हणून मी बोललो चल ह्यांना पैसे नको देऊया, पण आपण अन्नदान करूया. अन्नदानाने काही म्हणजे एवढं काय मोठं होत नाही, म्हणजे धान्य वगैरे किंवा काही दिल्याने एवढं काय आपलं जात नाही. सो म्हणून मग मी बोललो चल आपण डाळ आणि तांदूळ घेतले मी आणि देवाकडे ठेवले. त्याच्यात आजी मला बोलते की तिला पण काय सुचलं काय माहिती नाही, अचानक मला बोलते की अरे त्यांना 11 रुपये दे करून. सो 51 रुपये मी घेतले आजीच्या पाकिटातून आणि तेही त्याच्यात ठेवले. दरवाजात गेलो आणि त्यांनी झोळी पुढे केली, तर मग मी त्यांच्या झोळीत ते ओतलं धान्य आणि मग त्यांना असंच हाताने नमस्कार केला. आपली मती गुंग असते आणि आपल्याला वाटतं कोण आहे ही व्यक्ती, काय आहे. आपण असं सहजासहजी कोणाच्या आपण पाया पडायला जात नाही. रस्त्यावरती पण आपल्याला किती वेळा अशी माणसं भेटतात, पण आपण वासुदेवाच्या आपण इव्हन पाया पडत नाही. तर त्यांच्या झोळीत ते घातलं, हाताने नमस्कार केला, तर त्यांनी सांगितलं श्री स्वामी समर्थ, आणि ते निघून गेले. ते निघून गेले आणि आपल्या बुद्धीवरची पटलं नंतर उकडतात. तर मी बोललो ही अशी व्यक्ती का आपल्या दरवाजात आली आणि कशी काय आली एवढ्या दुसऱ्या माळ्यापर्यंत ती आलीच कशी, की भगवे वस्त्र आणि केस मोकळे आणि रुद्राक्षाच्या माळा, पायात खडाबा वगैरे. म्हणून मी आपली जी विंगची जाळी असते, म्हणजे आपले जे पायऱ्या असतात तिथे आपल्याला एक जाळी दिलेली असते जिथून आपण बघतो की विंगमध्ये कोण येतंय जातंय. सो मी त्या विंगच्या जाळीमध्ये जाऊन बघायला लागलो की कोण ही म्हणजे व्यक्ती जी आली ती कशी म्हणजे आता दिसते का, कुठे जाते ती, ते बघूया करून. तर एक तास, अर्धा तास झाला, एक तास झाला, ती व्यक्ती म्हणजे तशा परिधान केलेली एकही व्यक्ती त्या गेटमधून आली किंवा गेलीच नव्हती. नंतर मग मी खाली उतरून वॉचमॅनला विचारलं की अशी अशी अशा म्हणजे कपड्यातली व्यक्ती तू बघितलीस का किंवा आतमध्ये सोडलीस का? तर तो वॉचमॅन बोलतो नहीं सर, ऐसी कोई मतलब ऐसा कोई आदमी था ही नहीं, मतलब जो आया ऊपर छोडा मैंने करके. कारण का प्रत्येकाची एंट्री आमच्या बिल्डिंगच्या खाली केलेली असते. सो तशी कुठलीच आणि कुठल्याही प्रकारची एंट्री नव्हती आणि असे म्हणजे जे मागणाऱ्यांना तर ते लोक वरती सोडतच नाही. सो त्याच्यानंतर मला जाणीव झाली की ही जी कोण व्यक्ती होती ती कोण साधारण व्यक्ती नव्हती. सो ते साक्षात दत्तगुरू होते आणि मी जस्ट गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात केलेली म्हणून त्यांनी ती मला भेट दिली होती. आणि त्यांचं म्हणजे आता तुझी ही सुरुवात आहे दत्त संप्रदायामध्ये, असं करून त्यांनी ती भेट दिली होती. आणि त्यांनी भेट दिली आणि ते भेटले आणि गेले. तर तुमच्याही आयुष्यामध्ये अशी कुठली व्यक्ती आली असेल किंवा असला कुठला प्रसंग आला असेल, असला कुठला चमत्कार झाला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रँडम गोष्टीला आणि Aniruddha Sogam आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.